पंढरपुरात शिवसेनेच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली. राज्यानं गोरगरीब आणि शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारा महाराष्ट्राचा नेता गमावला, संपर्क प्रमुख महेश साठे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामती इथं विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं संबंध महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून बुधवारी पंढरपुरात शिवसेनेच्या वतीनं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक प्रचाराचा शुभारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झाल्याचं वृत्त समजताच शिवसेनेकडून सर्व कार्यक्रम रद्द करून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शिवसेनेच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे राज्यातील महत्त्वाचे नेते होते. सडेतोड देहबोली आणि जातीपातीचा विचार न करता काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्यानं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आजचा दिवस हा काळा असून देशातील नागरिकांच्या मनाला चटका लावणारा दिवस ठरला असल्याचं सांगत अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देताना शिवसेना संपर्क प्रमुख महेश साठे यांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी अनेकांनी अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी टाकळीचे माजी सरपंच संजय साठे, आरपीआयचे नेते अप्पासाहेब जाधव, शिवसेना टाकळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार दीपक चंदनशिवे, राष्ट्रवादीचे खर्डी गणाचे उमेदवार शत्रुघ्न रणदिवे, शिवसेनेच्या टाकळी गणाच्या उमेदवार रोहिणी साठे, सूर्यकांत भोसले, माणिक सय्यद यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.